नमस्कार मंडळी, आज आपण प्रसादासाठी लुसलुसीत असा ओठावर ठेवताच विरघळणारा शिरा बनवत आहोत. त्यासाठी आपण काय केलं ना, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपण साखर घेतली एक वाटी आणि अर्धी वाटी आपण गावरान तूप घेतलेलं आहे. आता काय केलं ना, मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहे. ते आपल्याला काय करायचं ना, व्यवस्थित असे लांब शेपमध्ये कट करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने मी कट केलेले आहेत. आता बदाम कट करून ठेवले मी थोडेसे मोठे मोठे पीसेसमध्ये आणि त्याचप्रमाणे काजूही आपल्याला कट करून घ्यायचे. आता काय केलं ना, गॅस चालू करून आपल्याला गॅसवर एक कढाई ठेवायची आणि इकडं मी काय केलं ना, दूध घेतलेलं आहे. 2 ते 3 चम्मच दूध घ्यायचे आपल्याला आणि त्यामध्ये काय करायचं ना, केसर टाकायचं आपल्याला. 7 ते 8 काळ्या केसरच्या टाकायच्या आपल्याला दुधामध्ये, जेणे करून काय होतं ना, आपला जो शिरा आहे ना त्याला खूप छान असा फ्लेवर येते केसरनी. त्यामुळं मी हे दूध थोडंसं गरम घ्यायचं आहे आणि आता हे काय केलं ना, मी तूप टाकते आहे. तूप अर्धच टाकायचं आहे आपल्याला ना, अर्धं आपण नंतर परत वापरणार आहोत. आता ह्या तुपामध्ये आपल्याला काय करायचं, जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहे ना ते सगळे टाकून द्यायचे आणि त्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. आणि तळणं झालं की आपल्याला काय करायचं नाही का, ताटात त्याला काढून घ्यायचं ह्या पद्धतीने. हे बघा, आणि जे उरलेलं तूप आहे ना त्यातच आपण काय करणार आहोत ना, रवा टाकणार आहोत आपण. हे बघा या पद्धतीने. आणि रवाही आपल्याला काय करायचं आहे ना, मस्त लाल रंगा येईपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आणि गॅस एकदम फुल नाही करायचा, मीडियम गॅसवरच आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता आपण ज्या वाटीने रवा घेतला होता ना, आपल्याला काय करायचं ना, त्या वाटीने एक वाटी रवा आणि 3 वाटी पाणी असं घ्यायचं. तर आपल्याला काय करायचं नाही, इथं अर्धं दूध आणि अर्धं पाणी असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, तर मी अर्धं दूध आणि अर्धं पाणी असं मिक्स करून घेतले, मतलब 3 वाट्या दोन्ही मिक्स करून 3 वाट्या घेतले मी. आणि ते आपल्याला गरम करून घ्यायचे. तर मी गरम करायला ठेवलं आहे. आणि इकडं जे आपलं तूपही उरलं होतं ना, तेही आपल्याला काय करायचं ना, सगळं टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित असा आपला रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा, कलर आला आहे ना व्यवस्थित आपल्या रव्याला. तर आता जे दूध आणि पाणी आपण गरम करून घेतलं आहे तेही आपल्याला काय करायचं ना, सगळं टाकून द्यायचं. आता इथं काय होतं ना, पाणी टाकलं की रवा खूप उडतो, तर त्यामुळे थोडंसं 2 सेकंदासाठी आपल्याला लांब जायचं, जेणेकरून आपल्या अंगावर येऊ शकतं ते. ते बघा उडतंय ना, तर हे बघा या पद्धतीने त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे बघा, असं खायला खूप स्वादिष्ट लागतो. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. हे बघा, आता आपल्याला काय करायचं नाही, जे आपण ड्रायफ्रूट्स होते ना तेही आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि जी साखर आहे तीही आपल्याला त्यामध्ये पूर्ण टाकून द्यायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे आपल्याला याला, जेणेकरून ती साखर पूर्ण अशी मेल्ट होईल तोपर्यंत आपल्याला काय करायचं त्याला झाकून हलवत राहायचं, सॉरी. या पद्धतीने हे बघा पूर्ण साखर आपली विरघळलेली आहे. आणि इथं मी काय केलं ना, वेलची नाही वापरलेली, इथं मी जी बडीशोप असते ना ती बडीशोप आपण काय करायचं ना बारीक करून घ्यायची आणि नंतर त्याला क्रश करून आपल्याला त्यामध्ये टाकायची. त्याने काय होतं, खूप छान असं फ्लेवर येतं. आणि आपण जे केसरचं दूध टाकलेलं, दूध बनवलेलं तेही आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचं हे बघा. आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ना आपला शिरा खाली वगैरे लागायला नको आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपला जो शिरा आहे लगभग आता रेडी झालेला आहे. आता याला एक वाफ काढून घ्यायची आपल्याला स्लो गॅसवर. गॅस कमी करायचा आपल्याला आता आणि 2 ते 3 मिनटं याला काय करायचं, वाफवून घ्यायचं या पद्धतीने. हे बघा ना, आपला शिरा जो आहे लगभग रेडी झाला आहे. आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कळवा, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं चॅनल मराठी लाडूला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि हे बघा, आपला शिरा लगभग आता रेडी झालेला आहे. कसा वाटला वाटतोय ना बघूनच लुसलुशीत असा शिरा आपला. तर हे बघा, सुंदर असा शिरा तयार झालेला आहे आपला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला तुमचा शिरा मला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.